मनोज जरांगे यांच्या भूमिकेनुसार लोकसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय सकल मराठा समाजानं घेतलाय. त्यानुसार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची पाच एप्रिल रोजी पेठवडगाव इथं बैठक होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सकल मराठा समाजातील प्रमुख नेत्यांनी पाच एप्रिलच्या बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन हणमंत पाटील आणि नंदकुमार नाईक यांनी केलंय. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्व मतदारसंघात प्रत्येकी एक उमेदवार उभा करण्याचं जाहीर केलंय. जरांगे पाटील यांच्या भूमिकेच्या अनुषंगानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करण्यासाठी पाच एप्रिल रोजी पेठवडगाव इथं बैठक होणार आहे. सकल मराठा समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी या बैठकीला उपस्थित राहून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहन हणमंत पाटील आणि नंदकुमार नाईक यांनी केलंय. सध्या या मतदारसंघातील उमेदवारीसाठी चाचपणी सुरू आहे. हातकणंगले मतदारसंघात येणाऱ्या सहा तालुक्यातील प्रत्येकी चार जणांची समिती गठीत केली जाणार आहे. या समितीच्या माध्यमातून उमेदवार ठरवला जाणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. पत्रकार परिषदेला पांडुरंग सावंत, शमशुद्दीन मोमीन उपस्थित होते.